आठवड्याच्या या 3 दिवशी चुकूनही नखे कापू नयेत. तुमच्या हातातून कधीच पैसा जाणार नाही. हिंदू धर्मात प्रत्येक कृतीसाठी एक विशिष्ट शुभ वेळ आणि वार सांगितले गेले आहेत. अगदी केस कापण्यापासून ते नखे काढण्यापर्यंत देखील शास्त्रानुसार योग्य वेळ निश्चित केली जाते. लहानपणापासून आपल्या आई आजीकडून ऐकत आलोय, आजच नखे कापून घे, उद्या कापता येणार नाहीत. असे का, याचा विचार कधी केलाय का? चुकीच्या दिवशी नखे काढल्याने घरात दारिद्र्यता येऊ शकते. नखे अस्वच्छ असतील तर कामे होता होता बिघडतात. कधीतरी खोटा आळ देखील येण्याची शक्यता असते. सामुद्रिक शास्त्र हे एक खूप मोठे शास्त्र आहे. यामध्ये बऱ्याच गोष्टींचा अभ्यास केला गेला आहे. शरीराच्या प्रत्येक अवयवावर या शास्त्रात माहिती दिली आहे. या सामुद्रिक शास्त्रामध्ये नखे कधी काढावी याबद्दल माहिती दिली आहे. नखे वाढवल्याने देहात तमोगुण वाढतो. नखे एका विशिष्ट दिवशी काढल्याने आपल्याला चांगला फायदा होतो. जाणून घेऊया कोणत्या दिवशी नखे काढणे चांगले असते आणि कोणत्या दिवशी नखे काढावीत याबद्दल सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहूयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. 1. चुकीच्या दिवशी नखे काढल्याने जीवनात गरिबी व दारिद्र्य येऊ शकते. 2. नखाचा संबंध शनिदेवांशी आहे. कुंडलीतील शनी कुपित होतो, त्यामुळे त्या कामे होता होता बिघडतात आणि खोटा आळ येऊ शकतो. 3. सोमवारी नखे काढणे शुभ समजले जाते. सोमवार हा शिव महादेव आणि चंद्रदेवांचा वार आहे. या दिवशी नखे कापल्याने व्यक्तींमधील तमोगुण कमी होतात, सोबतच घरातील आर्थिक स्थिती मजबूत बनते. सोमवारी नखे काढणे शुभ समजले जाते. सोमवार हा शिवमहादेव आणि चंद्रदेवांचा वार आहे. या दिवशी नखे कापल्याने व्यक्तींमधील तमोगुण कमी होतात, सोबतच घरातील आर्थिक स्थिती मजबूत बनते. 4. मंगळवार हनुमान आणि मंगळ ग्रहांचा वार आहे. या दिवशी नखे कापल्याने आपल्यावरील कर्ज कमी होण्यास मदत होते. 5. बुधवार हा श्री गणेशांचा वार व बुध ग्रहांची संबंधित वार. या दिवशी नखे आवश्यक काढावीत. धनलाभ तर होतोच, सोबतच प्रगतीचे मार्ग देखील खुले होतात. गुरुवार भगवान विष्णू आणि देवगुरु बृहस्पती यांचा वार आहे. त्या दिवशी आपण नखे चुकूनही काढू नयेत, त्यामुळे दुर्भाग्य आपला पिच्छा सोडणार नाही. शुक्रवार या दिवशी नखे काढू शकता, पण नातेसंबंधात गोडवा येतो, भौतिक सुखात वृद्धी होते. 6. गुरुवार भगवान श्रीहरी विष्णू आणि देवगुरु बृहस्पतींचा वार आहे. या दिवशी नखे काढल्याने जीवनात दुर्भाग्य येते, आर्थिक परिस्थिती बिकट होते. 7. शुक्रवारी नखे काढणे शुभ समजले जाते. यावरील नखे काढल्याने नातेसंबंधात सुधारणा येते.
8. शनिवारी नखे कापू नयेत. या दिवशी नखे कापल्यास शनिदेव रुष्ट होतात, साडेसाती मागे लागते. शनिवारी नखे कापू नयेत. रविवार दिवस नखे काढण्यासाठी उत्तम मानला जातो. या दिवशी नखे काढल्याने भाग्याची साथ मिळते. मात्र लक्षात ठेवा की उपवास ठेवा, व्रत असतील तर नखे चुकूनही काढू नका. व्रताचे संपूर्ण फळ मिळत नाही. चतुर्थी अमावस्या या दिवशी नखे कापू नयेत. रात्रीच्या वेळी नखे कापू नका. 9. रविवारचा दिवस नखे काढण्यासाठी उत्तम मानला जातो, म्हणजेच नशिबाची साथ मिळू लागते. 10. लक्षात ठेवा, उपवास व्रत असेल तर नखे चुकूनही काढू नका. 11. एकादशी, चतुर्दशी, अमावस्या या दिवशी नखे कापू नयेत. 12. रात्रीच्या वेळी नखे कापू नका. कुंडलीतील बलवान व शुभ्र कमजोर पडू लागतात. परिणामी राहू, केतू, शनी या पापी ग्रहांचा प्रभाव वाढतो व जीवन कष्टमय बनते. 13. नखे काढण्यासाठी सर्वोत्तम दिवस म्हणजे दशमी तिथी. एकादशीच्या आदल्या दिवशी दशमी येते. जर तुम्हाला बाधा, नजरदोष, घरात सतत आजारपणे, कुणी काही केलेलं असेल तर दशमी तिथीला नखे नक्की कापावीत. या सर्व बाधा निघून जातील आणि तुमचा भाग्योदय होईल. नखे सोमवारी काढल्यावर आपल्याला चांगली घटना घडते. मंगळवारी नखे काढल्याने सामुद्रिक शास्त्र असे मानते की त्या दिवशी धनलाभ होण्याची शक्यता असते. शास्त्रानुसार मंगळवार, गुरुवार आणि शनिवार या दिवशी नखे काढणे टाळावे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.